चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ तालुका सहकारात अग्रगण्य- आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. श्री महावीर पतसंस्थेच्या बोबनाळ शाखेचे राजू शेट्टी यांच्या हस्ते उद्घाटन. कोथळी येथील श्री महावीर ग्रामीण सहकारी बिगर शेती पतसंस्थेने सभासदांचा विश्वास संपादन केल्याने 81 कोटी रुपयाच्या ठेवी जमा केल्या आहेत. आज बोबनाळ येथील 10व्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. अशा पतसंस्थांच्या कार्यामुळे शिरोळ तालुका सहकारात अग्रगण्य तालुका राहिला आहे, असे प्रतिपादन माजी आरोग्य राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ते महावीर पतसंस्थेच्या बोबनाळ शाखेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते. बोबनाळ शाखेचे उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. ते म्हणाले, महावीर पतसंस्थेचे 100 कोटीच्या ठेवीचे उद्दिष्ट लवकरच पूर्ण होईल. तसेच बोबनाळ शाखेमुळे पंचक्रोशीतील लोकांना त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर राजू शेट्टी यांनी महापुराची कारणे व उपाययोजना याबाबत माहिती दिली.
या दोघांचाही अगदी कमी वेळेमध्ये विश्वास संपादन केला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. या अनेक गेल्या राज्यामध्ये अनेक शाखांच्या उद्घाटनाला मी हजर राहिलेलो आहे आणि वेगानं प्रगती व्हायला लागलेली आहे. आणि त्यामुळं जे आपलं उद्दिष्ट आहे 100 कोटीच्या ठेवीचं, ते उद्दिष्ट साध्य लवकरात लवकर झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. तशा शुभेच्छा सुद्धा देतो. फक्त महापुराला आलमट्टीला जबाबदार धरून चालणार नाही, लक्षात घ्या. आलमट्टी बरोबरच आपण जे काय नद्यावरनी पुलं बांधून ठेवलेली आहेत ती पुलं सुद्धा तेवढीच जबाबदार आहेत. त्या पुलाचा भरावा सुद्धा तेवढाच जबाबदार आहे.
ते भविष्यकाळामध्ये सुद्धा करतील असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम ह्या राजगोंड पाटलांच्या नेतृत्वाखाली ह्या महावीर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेनं चालू केलं, त्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीला 100 कोटीच्या टीव्हीच्या वाटचालीला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अशीच भरभराट या संस्थेची व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. खरं म्हणजे गेली 5-7 दिवस सगळा महापुराचा आपण एकंदरीत महापूर त्याला म्हणता येणार नाही, पण पूर असं आपण त्याला संबोधू शकतो. कारण आपण ज्यावेळेला निश्चितपणे महापूर नाही, कारण 2005 आणि 2019ची आपण सगळी परिस्थिती आपण बघितली आणि त्या मानानं एकंदरीत ज्या पद्धतीनं आलमट्टीचं धोरण, आलमट्टीच्या एकंदरीत पाणी सोडण्याचं जे धोरण असेल ते एकंदरीत राज्य सरकार म्हणजे मग महाराष्ट्र सरकार असेल किंवा कर्नाटक सरकार असेल, राज्य कुठल्या राज्यामध्ये कोणाचं सरकार आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्या पद्धतीनं समन्वय ह्या दोन्ही सरकारामध्ये गेली 4 वर्ष ठेवण्याचा प्रयत्न केला आहे त्याला निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं यश येतं आहे. आणि आज ज्यावेळा ह्या पाणी सगळं महापुराच्या पाणी एकंदरीत परिस्थिती ज्यावेळा राधानगरीच्या धरणामधनं पाणी पहिल्यांदा सोडलं त्यावेळा आपण सांगितलं होतं की 517ची लेवल आपण आलमट्टीनं मेंटेन करावी आणि 517ची लेवल त्यांनी लगेच 520ची लेवल 517 केली आणि आज जवळपास 514ची लेवल हे आलमट्टीच्या माध्यमातून हे करण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळा आपण सांगेल लाखानं फ्लो आपला आउटफ्लो चालू करा त्यावेळेला लाखाने केलं 2 लाख, आता 3 लाख, आता 3,15,000 त्यांचा आउटफ्लो चालू आहे. म्हणजे एकंदरीत ज्या दोन्ही ठिकाणचं जे समन्वय आहे या समन्वयाचा फायदा बऱ्याच अंशी आपल्याला या ठिकाणी झाला. निश्चितपणे खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं त्या सगळ्या परिस्थितीमध्ये या एकंदरीत महापुराचा आणि पूर हा येता कामा नये त्यासाठी म्हणून ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत मग त्या पुलाच्या भरावाच्या बाबतीत असतील किंवा बाकीच्या इतर बाबतीत असतील की जसं पूलसुद्धा ह्या सगळ्या महापुराला जबाबदार आहे त्याच पद्धतीनं ज्या रेड झोनमध्ये आपण जी बांधकामं करतोय ते सुद्धा आता अलीकडच्या काळामध्ये त्याच्यावर सुद्धा कुठेतरी अभ्यास करण्याची गरज आज निर्माण झाली असं म्हटलं तर पाहू, कारण अनेक पाणी तज्ज्ञांचं सुद्धा म्हणणं आहे की रेड झोनमध्ये जे आपण जे बांधकाम आता जी करायला आलोय त्या रेड झोनच्या बांधकाम.
दीपप्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा परिषद माजी सभापती सावकर मादनाईक, भाजप युवा मोर्चा माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज यादव, बोबनाळ सरपंच सौ सुप्रिया मालगावे, उपसरपंच सौ रमेजा नदाफ आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांनी संस्थेच्या सांपत्तिक स्थितीची थोडक्यात माहिती दिली. उल्हास पाटील, सावकर मादनाईक यांनी मनोगत व्यक्त केले व संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पुजारी, बोबनाळ शाखा चेअरमन भरतकुमार हाळे, संचालक सुरगोंडा पाटील, भीमगोंडा बोरगावे, गौतम पाटील, तात्यासो अंकलगे, गौतम चौगले, कुमार मगदुम, श्रेयांस इंगळे, नितीन परीट, विनायक कांबळे, श्रीमती अनंतमती पाटील, सौ सुमती इंगळे, राजगोंडा हौंजे, अशोक साजने, मुख्य कार्यकारी अधिकारी तेजपाल मुतकांना, बोबनाळ शाखा सल्लागार सुनील मर्जे, महावीर किनिंगे, संजय केरीपाळे, अख्तर हिप्परगे, कुमार निडसोसे, संजय मालगावे, शीतल मांजरे, नितीन निडगुंदे, कीर्तिवर्धन मर्जे, राकेश हेगाना, राजकुमार बेले, जीवंदर गीतांजे, शाखाधिकारी प्रमोद मोळाज, आदीसह सभासद, ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रकाश पुजारी यांनी तर आभार संचालक बाहुबली इसरांना यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.